गिरगाव चौपाटी परिसरामध्ये काही आंदोलकांना ताब्यात घेतलं गेलेलं आहे. काँग्रेसच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणामध्ये वर्षा निवासस्थानाला घेराव घालण्याचा इशारा काँग्रेसनं दिलेला होता. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. संदीप, हे जे ताब्यात घेतलेले आंदोलक आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त आता तिथं आहे का?
अगदी डॉक्टर संपदा मुंडे यांची जी हत्या झाली फलटणमध्ये त्या प्रकरणावरून खरं तर ती सगळेच विरोधक सरकारच्या विरोधात यापूर्वी आक्रमक झालेले होते. मात्र आज काँग्रेसचं युवक काँग्रेस जे आहे त्यांच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. मी सध्या नरेंद्र खरं तर गिरगाव चौपाटीला आंदोलन काही आंदोलकांना ताब्यात घेतलं आणि त्यानंतर अचानकपणे सगळ्या आंदोलकांनी जागा करतायत पाहायला मिळते. नरिमन पॉइंट इथं खरं तर हे आंदोलन करण्यात येतंय. आपण पाहतोय अनेकांना अशा पद्धतीने हे ताब्यात घेतलं जात आहे, कारण मुख्यमंत्री घेराव चा इशारा आपण पाहतोय. हे सगळे आंदोलक आलेले आहेत, कारण अचानकपणे यांनी ही आंदोलनाची खरं तर जागा जी आहे ती बदललेली होती रीती आणि एक प्रकारचा गोंधळ जो आहे तो या आंदोलनामध्ये पाहायला मिळतो. या प्रकरणामध्ये मृत्यू प्रकरणामध्ये न्याय मिळावा ही मागणी करत खरं तर हे सगळे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन करतायत. आपण अक्षरशः पाहतो ही धरपकड केली जाते पोलिसांकडून. महिला देखील म्हणजे तरुणी ज्या आहेत युवती काँग्रेसच्या पदाधिकारी त्या देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि प्रत्येकाला घेऊन आता पोलीस खरं तर हे गाडीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण अचानकपणे या आंदोलकांनी ही सगळी जागा जी आहे ती बदलली. गिरगाव चौपाटीवर हे आंदोलन होणार होतं, मात्र अचानकपणे नरिमन पॉईंट इथं हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे आणि संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये सरकारनं योग्य प्रकारे तपास केलेला नाही, संपदा मुंडेंना न्याय मिळावा अशी मागणी करत खरं तर हे सगळं आंदोलन जे आहे ते केलं जातं. ते जागा बदलल्यामुळे आंदोलनाची पोलिसांची अडचण झाली होती. मात्र आपण हे थेट दृश्य पाहतोय, अक्षरशः कार्यकर्त्याला पोलिसांच्या गाडीमध्ये घालताय. सचिन सावंत यांना उचललेलं आहे पोलिसांनी. सचिन सावंत हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते, त्यामुळं त्यांना देखील पोलिसांनी सध्या ताब्यात घेतला. आपण याच पोलीस गाडीमध्ये सचिन सावंत आहेत. आपण पाहतोय या दृश्यांमध्ये की सगळ्या म्हणजे इतर जे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील पोलीस ताब्यात घ्यायचा प्रयत्न करतात. एक प्रकारचा गोंधळ जो आहे तो सध्या या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतो. युवक काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते, मात्र प्रत्येकाला या आंदोलन स्थळावरून उचललं जातंय, कारण दुसऱ्या बाजूला वाहतूक जी आहे ती पूर्णपणे थांबवलेली आहे आणि अशा पद्धतीनं सगळ्या कार्यकर्त्यांना सचिन सावंत यांच्याशी आपण बोलूयात. तुम्हालाही ताब्यात घेतलेला आहे.
नाही, हे ज्या पद्धतीने दडपशाही चालू आहे, सामान्य माणसाला कशा पद्धतीने न्याय देणार आहे सरकार? गुन्हेगारांच्या पाठीशी राहतं, पण गुन्हेगारांना त्या ठिकाणी विरोध करण्यासाठी उभे राहणाऱ्याला कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली जाते ती बघायचं आहे.
म्हणजे सरकारचा निषेध केलेला आहे सचिन सावंत यांनी, त्यांना घेऊन रिद्धी ही पोलीस गाडी निघालेली आहे.
हम्म
दुसरीकडे आपण पाहतो इतर जे पोलीस इतर जे कार्यकर्ते आहेत ते मात्र इथंच थांबून आहेत. त्याचं कारण मी अजूनही सांगतो की अचानकपणे आंदोलनाची जागा युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी बदलली.
हम्म
नरिमन पॉईंट इथंही अचानकपणे सगळे कार्यकर्ते आले आणि त्यानंतर या आंदोलनाला खरं तर ही सुरुवात झाली आहे. काही कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. मात्र पोलीस आणि आंदोलकांमध्ये ही एक प्रकारची धरपकड पाहायला मिळते. हातामध्ये बोर्ड्स घेऊन हे सगळे कार्यकर्ते सहभागी झालेले होते. निष्क्रिय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत हे सगळे आंदोलनकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण काही आंदोलनकर्त्याशी बोलूयात. धरपकड केली जाते तुमच्या तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांची,
संपदा मुंडेच्या आरोपीला अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाही. संपदा मुंडेला न्याय मिळाला पाहिजे. संपदा मुंडेच्या आरो संपदा मुंडेच्या ज्यांनी संपदा मुंडेला मृत्यूशी भाग करण्यास भाग पाडलं त्यांना अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्हाला अटक करो की अजून काही करो, युवक काँग्रेस महिलांच्या सन्मान.
काय मागणी आहे?
डॉक्टर संपदा, ये हमारी युवक कांग्रेस की तरफ से मांग है, डॉक्टर संपदा मुंडे जो हमारे देश की बेटी है, आज उसको न्याय के लिए भारतीय युवक कांग्रेस, महाराष्ट्र युवक कांग्रेस Mumbai की सड़कों में उतरा है.
काय मागणी आहे?
उनके परिवार को न्याय मिलना चाहिए, संपदा मुंडे के परिवार को न्याय मिलना चाहिए.
सचिन सावंत यांच्या सकट पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेत आहेत पोलीस.
मुळात डॉक्टर करण्यात आली, त्यामागे असणारा रणजित सिंह निंबाळकर असेल किंवा भाजपचे अनेक लोक असतील, यांना तातडीनं अटक करण्यात यावी ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी हा लढा सुरूच राहील. आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरावर चाललो होतो, त्या ठिकाणी आम्हाला जाऊ न देता पोलिसांनी मधात अडवणूक केली. हे सगळ्यात मोठी लोकशाहीची हत्या आहे. आमचं आंदोलन अशाच पद्धतीने सुरू राहील.
लोकशाहीची हत्या असा आरोप केलेला आहे कार्यकर्त्यांनी. आपण पाहतो युवक काँग्रेसचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर या कार्यकर्त्यांना रस्त्यावरून बाजूला सारण्याचा प्रयत्न पोलीस करतायत, कारण पूर्णपणे रस्ता पॅक झालेला आहे. नरिमन पॉईंट कडून गिरगाव चौपाटीकडे जाणारा हा रस्ता आहे आणि आता आपण पाहतोय पोलिसांची संख्या खरं तर अपुरी पडते असं म्हणता येईल. मुख्यमंत्री घेराव म्हणजे मुख्यमंत्री निवास घेराव आंदोलन मात्र हे सगळे जे कार्यकर्ते आहेत हे चालत जायचा प्रयत्न करतायत. आपण पाहतो युवती काँग्रेसच्या ज्या कार्यकर्त्या सहभागी झालेल्या आहेत, सरकार जी घोषणा केली जाते, अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
ये हम लोग ने जो जो लड़की के साथ में, डॉक्टर लड़की के साथ में जितनी अन्याय जो हुई है, उस चीज के लिए हमने ये आंदोलन निकाला है, क्योंकि देवेंद्र फडणवीस जो है, हमारे जो सी एम साहब है, उन्होंने ये एक गलत स्टेप लेके उनका साथ जो दिया है, इसके लिए हमारा है.
निर्लज्ज सरकार हे आहे. या मुख्यमंत्र्याला लाज वाटली पाहिजे की ज्या महिला भगिनीचं संरक्षण आहे ते तुम्ही धडे या जनतेला दाखवता किंवा शिकवता आणि तुम्ही नालायकपणा यांना तुम्ही न्याय मिळवून देत नाही. हे कुठली सरकार आहे? आणि जो दोषी आहे त्याच्यावर कारवाई न करता त्यांना झाकून घेण्याचं काम हे सरकार करते आहे.
तुम्ही डॉक्टर ॲप्रन घातलेला आहात, डॉक्टर आहात तुम्ही, तुम्ही आंदोलनामध्ये सर
डॉक्टर नाही आहेत, पण मी त्या डॉक्टरची कळकळ महसूस करू शकते. देवेंद्र फडणवीस यांनी निंबाळकरांना वाचवून खूप चुकी केलेली आहे. जेव्हा ते त्यांना तुरुंगामध्ये टाकतील तेव्हाच ही जी अराजकता आहे ती नष्ट होणार आहे आणि आपल्या डॉक्टर ताईंना न्याय मिळायची पहिली पायरी होणार आहे. त्यामुळे देवेंद्रजींना माझं कडकपणे म्हणणं आहे, जे आम्ही गर्वाने म्हणत होतो मुली वाचवा मुली शिकवा, पण आज मला असं म्हणायला वाटते की मुली शिकवा, मुली हा मुली शिकवा पण मुली वाचवा कोणापासून या
भाजपवाल्यांपासून वाचवा.
तुम्ही जाणार मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानापर्यंत?
हा हा जाऊ नका.
जायला दिलं नाही तर
सरकारमध्ये मुलं सुद्धा सुरक्षित नाही आहेत. लैंगिक शोषण या सरकारमध्ये होते आहे.
तुम्ही सुरक्षित नाहीत असा आरोप आरोप जो आहे तो राज्य सरकारवर करतायत हे कार्यकर्ते. आपण पाहतोय काही कार्यकर्ते मागं देखील थांबलेले आहेत, त्यामुळं पोलीस संख्या खरं तर या ठिकाणी अपुरी पडली असं म्हणता येईल. आणि हे सगळे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मुख्यमंत्री निवासस्थानापर्यंत जाण्यावर खरं तर ठाम आहेत, कारण त्यांनी इशाराच दिला होता की मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाला घेराव घातला जाईल. डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो मृत्यू झाला होता फलटणमध्ये, त्यामध्ये सरकारनं दिरंगाई केली, सरकारनं योग्य पद्धतीनं तपास केला नाही असा आरोप जे कार्यकर्ते आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. अचानकपणे खरं तर काँग्रेसच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी जागा बदलली. शिवराज मोरे जे युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत आणि पोलीस खरं तर प्रत्येकाला रोखण्याचा प्रयत्न करतायत, मात्र काही कार्यकर्ते हे पुढे चाल करून जात आहेत, हातामध्ये फलक घेऊन घोषणा देत हे सगळे कार्यकर्ते वर्षा निवासस्थानाकडे जाण्यावर खरं तर ठाम आहेत. मात्र या आंदोलन जी आहे ती दिलेली नाही. ज्या महिला कार्यकर्ते आहेत त्याचबरोबर इतर जे युथ काँग्रेसचे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते ते सगळे या आंदोलनावर खरं तर ठाम आहेत. महत्वाचं हे बाजूला सारण्याचा प्रयत्न करतायत देखील घेतलेला आहे, मात्र अजूनही पोलीस संख्या कमी असल्यामुळं ही सगळी परिस्थिती आपण या नरिमन पॉईंटच्या इथल्या रस्त्यावर पाहतोय. एका बाजूला वाहतूक पूर्णपणे जी आहे ती थांबवण्यात आली आहे. पुन्हा एकदा आता सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी थांबवलेला आहे, थोपवून धरलेला आहे. बाचाबाची पाहायला मिळते, वादावादी पाहायला मिळते. पोलिसांमध्ये नसताना खरं तर हे आंदोलन केलं जात आहे. त्यातच आता आपण पाहतोय अशा पद्धतीने धरपकड स्वतः I P S ऑफिसर
संदीप, विनंती थोडंसं थांबवतोय. या आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर सचिन Sawant यांची प्रतिक्रिया आलेली आहे, आपण प्रेक्षकांना ऐकूया.
करतायत. सावंत यांच्याशी आपण बोलूयात. तुम्हालाही ताब्यात घेतलेला आहे.
नाही, हे ज्या पद्धतीने दडपशाही चालू आहे, सामान्य माणसाला कशा पद्धतीने न्याय देणार आहे सरकार? गुन्हेगारांच्या पाठीशी राहतं, पण गुन्हेगार यांना त्या ठिकाणी विरोध करण्यासाठी उभे राहणाऱ्याला कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली जाते ती बघायचं आहे.
आणि पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी संदीप यांच्याकडे. संदीप, हे आंदोलक आणखी आक्रमक होताना पाहायला मिळतात. पोलीस तिथे आहेत, मात्र पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यात अपयश येते असं दिसतंय. आता सध्या काय चालू आहे तिथे?
आता आपण पाहतोय दृश्यांमध्ये शिवराज मोरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत युथ काँग्रेसचे, त्यांच्यासह इतर पदाधिकारी जे आहेत त्यांना सगळ्यांनी खरं तर ठिय्या मांडलेला आहे रस्त्यावर.
हम्म
आणि मी सांगितल्याप्रमाणे लोकेशन अचानकपणे आंदोलकांनी बदललं, त्यामुळं लोकेशन होतं गोरेगाव चौपाटीला, त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त होता, मात्र अचानकपणे बदललं. पाहतोय अशा पद्धतीनं पोलीस धरपकड करतायत सगळ्या कार्यकर्त्यांची, त्यामुळं मिळेल तो म्हणजे दिसेल तो कार्यकर्ता खरं तर आहे त्याला ताब्यात घेतलं जात आहे, विरोध करतायत. पण आपण पाहतो जी आहे ती केली जाते आणि अशा आंदोलनाचा इशारा दिल्यामुळेच या सगळ्या कार्यकर्त्यांना प्रत्येकाला पोलीस खरं तर ताब्यात घेऊन रस्ता पूर्ण क्लिअर करण्याचा प्रयत्न करतायत. उचलून त्याला खरं तर पोलीस गाडीत टाकलं जात आहे, ताब्यात घेतलं जात आहे.
आता
मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानापर्यंत कुठेही पोहोचू नये याची खबरदारी यंत्रणा असतील, त्याचबरोबर Mumbai पोलीस असतील त्यांच्यामार्फत ही सगळी घेण्यात आलेली आहे. शिवराज मोरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत युथ काँग्रेसचे, त्यांच्या नेतृत्वाचा इशारा देण्यात आलेला होता आणि त्या पद्धतीने आंदोलक थोड्या अंतरापर्यंत चालत आलेले होते आणि त्यांना तिथपर्यंत जायला खरं तर दिलं नाही. काही डॉक्टर्स जे आहेत, महिला डॉक्टर्स, त्या देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या, कारण डॉक्टर आमचा जो मृत्यू झाला होता त्यानंतर वेगवेगळा संशय व्यक्त करत सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. खरं तर
संदीप, तुमचा आवाज येत नाहीये. Mumbai मध्ये काँग्रेसचं हे आंदोलन सुरू असल्याचं आपण पाहतो.
आरोपीला अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाही.
हे
संपदा मुंडेला न्याय मिळाला पाहिजे. संपदा मुंडेच्या आरो संपदा मुंडेच्या ज्यांनी संपदा मुंडेला मृत्यूशी भाग करण्यास भाग पाडलं त्यांना अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्हाला अटक करो की अजून काही करो, युवक काँग्रेस महिलांच्या सन्मान.
काय मागणी आहे, काय मागणी आहे?
डॉक्टर संपदा, ये हमारी युवक कांग्रेस की तरफ से मांग है, डॉक्टर संपदा मुंडे जो हमारे देश की बेटी है, आज उसको न्याय के लिए भारतीय युवक कांग्रेस, महाराष्ट्र युवक कांग्रेस Mumbai की सड़कों में उतरा है। उनके परिवार को न्याय मिलना चाहिए।
आणि आंदोलकांच्या प्रतिक्रिया आपण पाहतोय. ही सगळी लाईव्ह दृश्य आपण पाहतोय Mumbai मधून. आणि पुन्हा एकदा जातो आमचे प्रतिनिधी संदीप यांच्याकडे. संदीप, वाहतूक कशी सुरू आहे? कारण की हे आंदोलक जे आहेत ते वाढते पाहायला मिळतात. पोलीस आहेत, मात्र पोलीस सुद्धा ही परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत.
अगदी श्रद्धा, पोलीस परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करतायत, मात्र अद्याप तरी पोलिसांच्या हाताबाहेरचीच परिस्थिती म्हणावी लागेल.
हम्म
आता ही एक गाडी पुन्हा एकदा जाते सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर. मी सांगितल्याप्रमाणे सगळी म्हणजे यंत्रणा जी आहे ती गिरगाव चौपाटीजवळ लावण्यात आली होती, मात्र अचानकपणे नरिमन पॉईंट इथल्या या पॉईंटवरून आंदोलन सुरू करण्यात आलेलं होतं. दुसऱ्या बाजूला पाहतोय आपण वाहतूक कोंडी, अनेक वाहनं ही थांबलेली आहेत, मात्र पोलीस एकेरी वाहतूक पोलिसांनी सध्या सुरू केली आहे. आणि दुसऱ्या बाजूला ही समोरची दृश्य आपण पाहतोय, या पोलीस गाडीच्या समोर अजूनही काही आंदोलकांनी, जे दहा पंधरा आंदोलक आहेत त्यांनी ठिय्या मांडलेला आहे. त्यातल्या प्रत्येकाला खरं तर पोलीस घेऊन उचलून गाडीमध्ये घालून ताब्यात घेतात. प्रामुख्याने हेच आहे की संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये सरकारनं बेजबाबदारपणा केला आहे असा आरोप करत युथ काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि ज्यामध्ये Mumbai सह राज्यातले जे पदाधिकारी आहेत त्यांचे युथ काँग्रेसचे, त्याचबरोबर इतर कार्यकर्ते आहेत ते सगळे यामध्ये सहभागी झाले होते. संपदा मुंडेंना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मृत्यूला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कडक अशी कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करत युथ काँग्रेसचे हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आणि नरिमन पॉईंटला म्हणजे मरीन ड्राईव्हला लागून आपण पाहतो याच रस्त्यावर हे सगळे आंदोलनकर्ते एकत्र झाले होते आणि त्यानंतर यांनी हे आंदोलन केलं होतं. प्रामुख्याने हे आंदोलन करताना त्यांनी मुख्यमंत्री निवास घेराव आंदोलन असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे मोठा पोलीस फौजफाटा जो आहे तो या संपूर्ण मार्ग म्हणजे आंदोलन ठिकाणी लावण्यात आलेला होता, कारण मुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत कुणीही पोहोचणार नाही याची खबरदारी खरं तर पोलिसांनी घेतलेली होती. मात्र तरीही आंदोलकांनी जागा बदलत गनिमी काव्यानं अखेर हे आंदोलन केलं आणि ते यशस्वी करून दाखवण्याचा जो प्रयत्न आहे तो देखील केलेला आहे. पोलिसांची संख्या अपुरी आहे या ठिकाणी, अजूनही पोलीस बंदोबस्त येईल असं सांगितलं जात आहे.
हम्म
आत्ताही आपण पाहतोय पाठीमागं अजून दोन पोलीस गाड्या आलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी गिरगाव चौपाटीवर हे आंदोलन होणार होतं त्या ठिकाणीही काही जे आंदोलनकर्ते आले होते त्यांनाही पोलिसांनी यापूर्वीच खरं तर ताब्यात घेतलं. आणि आत्ताही आपण पाहतोय की ज्या कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडलेला आहे रस्त्यावर त्या सगळ्यांची धरपकड जी आहे ती पोलिसांच्या करवी केली जाते. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रामुख्याने हेच आहे की महिला पोलिसांची संख्या कमी आहे, त्यामुळे महिला पोलिसां महिला आंदोलकांची धरपकड जी आहे ती अद्यापपर्यंत करण्यात आलेली नाही. तो देखील प्रयत्न खरं तर पोलिसांच्याकडून केला जातोय.
बरं हम्म
आपण ही एकदा पुन्हा एकदा थेट दृश्य पाहतोय या सगळ्या काँग्रेसच्या कार्य आंदोलनकर्त्यांची डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी करत हे सगळे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आणि जी धरपकड आहे ती पोलिसांकडून केली जाते. साध्या वेशातले पोलीस असतील किंवा युनिफॉर्ममधले पोलीस असतील ते सगळेजण या ठिकाणी आहेत. आणि ज्या ठिकाणी आता त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं होतं अक्षरशः त्याचा अगदी खेटून ही पोलीस गाडी जी आहे ती लावलेली आहे आणि त्या ठिकाणी हे सगळं आंदोलन जे आहे ते केलं जात आहे आणि सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेतलं जात आहे. महिला
हो संदीप, पुन्हा तुमच्याकडे येते, तुमचा आवाज काहीसा येत नाही.
ताब्यात घ्यायचा प्रयत्न पोलीस करतायत.
आपण प्रकरण काय आहे, महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी Mumbai मध्ये हे काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
या आंदोलनाचा ज्यावेळा
मरीन ड्राईव्हवरून आपण ही ताजी दृश्य पाहतोय. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी काँग्रेस आक्रमक झालेली आहे आणि त्याच संदर्भात आमचे प्रतिनिधी आपल्याला ताजे अपडेट्स देत होते, त्यांच्याकडे आपण पुन्हा एकदा जाणार आहोत.
दादा दादा
मात्र काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांना पोलिसांनी पोलीस घेऊन गेलेले आहेत आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतो. या आंदोलकांना पोलीस नियंत्रणामध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत.
व्हिज्युअल्स घ्या, व्हिज्युअल.
पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी संदीप यांच्याकडे. संदीप, आता काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांना तर पोलीस घेऊन गेलेले आहेत, आता तिथे कोणते काँग्रेसचे नेते येणार आहेत असं कळतंय का?
नाही, इतर काँग्रेसचे नेते सध्या तरी कुणी सहभागी होणार नाहीत, मात्र प्रवक्ते मुख्य प्रवक्ते सचिन सावंत हे सहभागी झाले होते आणि आणि त्यामुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत युथ काँग्रेसचे ते स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्याचबरोबर युवती काँग्रेसच्या प्रदेश Mumbai अध्यक्ष ज्या आहेत त्या देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांना आता सगळ्यांना या पोलिसांनी ताब्यात घेतलं. ही पुन्हा एकदा दृश्य दाखवतोय. अक्षरशः जमिनीवर झोपायचा प्रयत्न करतात हे सगळे आंदोलक, म्हणजेच ठिय्या आंदोलन करायचा प्रयत्न करतायत, मात्र बळाचा वापर करत पोलिसांकडून या सगळ्यांना ताब्यात घ्यायची प्रक्रिया आहे जी ती सुरू आहे. आताही आपण पाहतो ह्या युवकालाही ताब्यात घेतलेला आहे. तो खरं तर समजूत काढायचा प्रयत्न करत होता पोलिसांची, मात्र तरीही त्याला पोलिसांनी ताब्यात घेतला. एकंदरीतच या संपूर्ण परिसरामध्ये जे आंदोलनकर्ते जमलेले आहेत त्या सगळ्यांना ताब्यात घ्यायचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांकडून चालू आहे. काही कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. ताब्यात घेतलेला आहे पोलिसांनी, पोलिसांनी ताब्यात घेतलं तुम्हाला,
आम्हाला पोलिसांनी ताब्यात घ्यावं द्या. आम्हाला आम्हाला फक्त संपदा मुंडेला न्याय न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या मुलीला न्याय मिळत आहे. सरकार कुठलं काय काम करतंय? महाराष्ट्राची मुलगी आहे ती, फडणवीसची मुलगी आहे, त्यांना न्याय भेटलाच पाहिजे. हा हा याच्यासाठी हे आमचं खास आंदोलन होतं रस्त्यावरती उतरून.
तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत जायला पण दिलं नाही,
बंदी दिली आम्हाला, आम्हाला जाऊ दिले नाही त्यांनी, आम्हाला इथूनच रोखून ठेवलं आम्हाला.
पाहतोय की मुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत त्यांना जाऊ दिलं नाही आणि त्यामुळंच त्यांनी हे आंदोलन केलं. आणि आता आपण पाहतोय त्यांचे कपडे जे आहेत ते फाटलेले कपडे या रस्त्यावरच पडलेले आपण पाहतोय. अक्षरशः म्हणजे जी झटापट आहे ती किती मोठ्या प्रमाणामध्ये झाली पोलिसांची आणि आंदोलनकर्त्याची, याचा आपण खरं तर विचार करू. काय सांगाल, ताब्यात घेतलं पोलिसांनी?
ताब्यात घेतलं. विचार करा, संपदा मुंडे सारख्या सिन्सिअर डॉक्टरने जर दहा दिवसांपूर्वी सुसाईड केलंय, पुरावे असताना जर दोषींवर कारवाई होत नसेल तर शेवटी राज्यातल्या युवकांना रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आणि आम्ही हे पाहतोय की भाजपा सरकार घाबरली आहे. आंदोलन सुरू होण्याच्या पूर्वी आम्हाला डिटेन केलं.
अगदी आंदोलन सुरू होण्याच्या पूर्वी आम्हाला ताब्यात घेतलेला आहे आणि सरकार घाबरलेला आहे असा आरोप जो आहे तो आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे. ही एक पोलीस गाडी गेलेली आहे, दुसऱ्या पोलीस गाडीमधून देखील आता आपण पाहतो या आंदोलनकर्त्यांचे कपडे जे आहेत ते देखील पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेले आहेत, कारण या सगळ्या अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
बरं, या सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर सुद्धा अन्य जे आंदोलक आहेत त्यांचा हाच पवित्रा आहे की वर्षा निवासस्थानी जाण्याचा.
मुख्यमंत्री निवास घेराव.
आता हे बाकीचे जे उर्वरित आंदोलक आहेत ते कुठे जाणार आहेत?
नाही, सगळ्या आत्ता आता बघायला गेलं तर बघ्यांची या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. श्रद्धा, आपण जर पाहिलं तर मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये कायमच मुंबईकर सामान्य असेल किंवा पर्यटक असतील ते या ठिकाणी फिरायला येत असतात आणि ही सगळी गर्दी सध्याची आहे ती तीच पाहायला मिळते. मात्र जे मुख्य आंदोलक होते त्या सगळ्या आंदोलकांना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आता आपण पाहतोय महिला पोलीस देखील या ठिकाणी दाखल झाले आहेत. पहिल्यांदा खरं तर महिला पोलीस या ठिकाणी आलेल्या नव्हत्या आणि त्यामुळंच महिला पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेण्याच्या घेण्यात काही ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या Mumbai पोलिसांसमोर येत होत्या आणि शेवटी आंदोलकांना ताब्यात घेऊन सगळा रस्ता सध्या तरी क्लिअर केलेला आहे. एकेरी वाहतूक सध्या सुरू आहे. आत्ताही पाहतोय आपण मोठा पोलीस बंदोबस्त फौजफाटा जो आहे तो संपूर्ण या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि काही महिला कार्यकर्त्या होत्या त्यांना ताब्यात घेऊन देखील पोलिसांनी आता त्यांना अज्ञात स्थळी खरं तर हलवलेलं आहे आणि सगळी जी वाहतूक जी आहे मरीन ड्राईव्ह परिसरातली या ती क्लिअर करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सध्या सुरू आहे. फलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या झाल्यानंतर, मृत्यू झाल्यानंतर त्या प्रकरणी अनेक राजकीय लागेबंदे बांधे देखील समोर आले होते आणि त्यानुसार वेगवेगळे आरोप करण्यात आले होते सरकारवर, सरकारमधल्या काही घटकांवर, नेत्यांवर आणि त्यानुसार जे राजकीय विरोधातले पक्ष आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं खरं तर अशा पद्धतीनं आरोप करण्यात आले होते आणि त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं हे आंदोलन केलं होतं. जे काही उरले सुरले कार्यकर्ते आहेत काँग्रेस युथ काँग्रेसचे त्यांना देखील ताब्यात घेतलं जात आहे आत्ता पोलिसांकडून. महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्यांना कारमधून आणि इतर कार्यकर्त्यांना पोलीस गाडीमधून ताब्यात खरं तर घेतलं जात आहे, कारण कुठलाही कार्यकर्ता वर्षा निवासस्थानापर्यंत पोहोचू नये याची पुरेपूर खबरदारी जी आहे ती पोलिसांनी खरं तर घेतलेली आहे. कारण आत्ता मोठा पोलीस फौजफाटा जो आहे तो संपूर्ण या आंदोलनस्थळी आपल्याला पाहायला मिळतोय. सुरुवातीला खरं तर पोलीस फौजफाटा हा कमी होता, कारण ऐनवेळी आंदोलनकर्त्यांनी जागा जी आहे ती बदललेली होती आणि वारंवार जे संप डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूनंतर जी काही आरोप सरकारवर झाले होते त्यानुसार एस I T स्थापनेचा देखील जो आश्वासन आहे ते सरकारच्या वतीनं देण्यात आलेलं होतं. मात्र हे सगळं अपुरं आहे आणि सरकार बेजबाबदारपणा या संपूर्ण प्रकरणामध्ये करत असल्याचा आरोप जो आहे खरं तर युथ काँग्रेसनं आज हा इशारा दिला होता. आणि सध्या मी दाखवतोय ही सगळी परिस्थिती मरीन ड्राईव्हवरचीच. जे बघे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जमलेले आहेत, कारण जवळपास पन्नास पेक्षा जास्त कार्यकर्ते होते आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांना सध्या तरी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि इतर जे आहेत कार्यकर्ते उरले सुरले आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्याचा तो सध्या केला जातोय. आत्ताही आपण पाहतो ही समोरची दृश्य क्यू आर टी असेल किंवा इतर पोलीस असतील Mumbai पोलिसांमधले ते सगळे या ठिकाणी सध्या तरी तैनात. आंदोलन हे शमलेलं आहे असं म्हणता येईल, कारण आता सध्या एक तर दुसरे कुठलेही कार्यकर्ते या ठिकाणी दिसत नाहीत. जे पर्यटक असतील किंवा इतर नागरिक आहेत आणि माध्यम प्रतिनिधी असतील ते सध्या पाहायला मिळतात. मात्र प्रामुख्याने हेच आहे की संपदा मुंडे प्रकरणामध्ये न्याय मिळावा अशी मागणी करत खरं तर हे आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यानुसार मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानापर्यंत आंदोलक जरी पोहोचले नसले तरी त्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी या सगळ्या आंदोलनकर्त्यांना अखेर ताब्यात घेतलेला आहे.
हो अगदी धन्यवाद संदीप सगळ्या दिलेल्या सविस्तर आणि ताज्या अपडेट्ससाठी.
श्रद्धा.